जर मी स्टार्टिंग रेंजची जर गोष्ट करू ना दुपट्टेमध्ये फक्त ट्वेंटी रुपीज पासून इथे स्टार्टिंग होऊन जातं. कलेक्शन जरा तुम्ही इथे पाहू शकतात की किती चांगले कलर चार्ट तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. लायक्रा मटेरियल मध्ये सुद्धा ही तुम्हाला कलेक्शन इथे भेटून जाणार आहे मित्रांनो, की तुम्ही इथे पाहू शकता जॉर्जेट फॅब्रिक मध्ये जे यावरती थ्रेड वर्कचं काम केलेलं आहे आणि यामध्ये तुम्हाला ओरिजिनल मिरर वर्कचं काम सुद्धा ही पाहायला भेटते. अशा प्रकारचे जे आर्टिकल असतात ना मित्रांनो, मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. याच्यावर उर्दू भाषेमध्ये काहीतरी लिहिलेलं आहे मित्रांनो. अशाच प्रकारे यामध्ये लिहिलेलं आहे की सौभाग्यवती भव, अशा प्रकारचे जे टॅग लाईन आहेत ना, असेच तुम्हाला यामध्ये दुपट्टे सुद्धा ही भेटून जाणार आहे. आपल्याकडे रेडीमेड ब्लाउजेस सुद्धा ही अवेलेबल होऊन जातात. जसं की तुम्ही इथे पाहू शकता स्ट्रेचेबल ब्लाउज तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. ओनली फक्त गोल्डन कलर मध्ये पाहिजे असेल ना तो गोल्डन कलर सुद्धा ही इथे अवेलेबल आहे. आणि जी स्लीव्हची डिझाईन आहे ना, प्रॉपर पद्धतीने तुम्ही स्लीव्हची डिझाईन पाहू शकता की बटरफ्लाय टाईप मध्ये तुम्हाला इथे स्लीव्हची डिझाईन इथे पाहायला भेटणार आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, तर मी श्री पुन्हा तुमचं स्वागत करते Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती. तर आज आपण आलोय ब्लाऊज दुपट्ट्याच्या काउंटरमध्ये. तुम्ही पण विचार करताय की मला पण स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा, पण आम्ही काय वस्तू ठेवले पाहिजे किंवा काय प्रोडक्ट आम्ही ठेवले पाहिजे, होलसेल रेटमध्ये आम्हाला प्रोडक्ट कुठून भेटणार आहे. अरे थांबा थांबा, तुम्हाला कुठे जायची गरजच नाहीये, कारण की तुमच्यासाठी कलेक्शन मी घेऊन आलेले आहे होलसेल रेटमध्ये. जर मी स्टार्टिंग रेंजची जर गोष्ट करू ना दुपट्टेमध्ये फक्त ट्वेंटी रुपीज पासून इथे स्टार्टिंग होऊन जातं. कलेक्शन जरा तुम्ही इथे पाहू शकतात की किती चांगले कलर चार्ट तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे आणि अशाच प्रकारचे भरपूर काही डिझाईन तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. लायक्रा मटेरियल मध्ये सुद्धा ही तुम्हाला कलेक्शन इथे भेटून जाणार आहे मित्रांनो. तर इथे तुम्ही इथे पाहू शकतात की कशा प्रकारचे आर्टिकल्स तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे मित्रांनो. यामध्ये हेवी टू हेवी कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. जसं की हा जो दुपट्टा आहे ना, तुम्ही इथे प्रॉपर पद्धतीने पाहू शकतात की पूर्ण सिक्वेन्सचं काम तुम्हाला यामध्ये भेटून जाणार आहे. पाहू शकतात बारकाईने पूर्ण सिक्वेन्सचं काम केलेलं आहे. चिनॉन फॅब्रिक मध्ये तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. कलर चार्ट सुद्धा इथे पाहू शकतात की डार्क कलर्स मध्ये तुम्हाला कलेक्शन इथे भेटून जाणार आहे. जर तुम्ही पण मॅचिंग सेंटरचं काम करताय आणि त्यासाठी जर तुम्हाला कलेक्शन हवे ना, ते सगळं काही कलेक्शन तुम्हाला भेटून जाणार आहे अगदी मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. जसं की आता हे स्कार्फची जी डिझाईन आहे, म्हणजे दुपट्ट्यांना जास्त क्रेज नाहीये जितकं की स्कार्फचं आहे. तुम्ही इथे स्कार्फ पाहू शकतात की कुठेही म्हणजे जी गर्ल्स असतात किंवा लेडीज असतात ना, स्कार्फ घेतला की निघाल्या चालल्या लगेच स्कूटीवरती. तर अशीच गोष्ट असते मित्रांनो. अशा प्रकारचे जे ट्रेंडी आर्टिकल जर तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ॲड ऑन करतायत ना, तर तुमच्याकडे कस्टमरांची खूप चांगल्या पद्धतीने लाईन लागते. जसं की काही आर्टिकल्स तुम्ही इथे पाहू शकता की रियॉन फॅब्रिकमध्ये तुम्हाला इथे आर्टिकल पाहायला भेटणार आहे प्रिंटेडमध्ये, म्हणजे की रियॉन फॅब्रिकमध्ये सुद्धा ही प्रिंटेडमध्ये आर्टिकल खूप जास्त डिमांडेबल कलेक्शन आहे. अशाच प्रकारे जसं लेरियामध्ये सुद्धा ही तुम्ही इथे पाहू शकता गोटापत्तीच्या डिझाईन सोबत तुम्हाला पूर्ण लेरियामध्ये डिझाईन सुद्धा इथे पाहायला भेटणार आहे. हेवी टू हेवी कलेक्शन म्हणजे की स्टॉल असो, दुपट्टा असो, त्यानंतर स्कार्फ वगैरे आहेस, अशा प्रकारचे म्हणजे सगळे काही कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देतं मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. जसं की तुम्ही इथे पाहू शकता जॉर्जेट फॅब्रिकमध्ये जे यावरती थ्रेड वर्कचं काम केलेलं आहे आणि यामध्ये तुम्हाला ओरिजिनल मिरर वर्कचं काम सुद्धाही पाहायला भेटते. अशा प्रकारचे जे आर्टिकल असतात ना मित्रांनो, मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. आणि आपल्याकडे दुपट्ट्याचं सुद्धाही कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जाणार आहे ब्रायडलमध्ये. जसं की तुम्ही पाहू शकता याच्यावर उर्दू भाषेमध्ये काहीतरी लिहिलेलं आहे मित्रांनो. अशाच प्रकारे यामध्ये लिहिलेलं आहे की सौभाग्यवती भव, अशा प्रकारचे जे टॅग लाईन आहेत ना, असेच तुम्हाला यामध्ये दुपट्टे सुद्धाही भेटून जाणार आहे ब्रायडलमध्ये. आणि जर तुम्हाला हेवी टू हेवी जसं की बनारसी पॅटर्नमध्ये काहीतरी दुपट्ट्याचं कलेक्शन हवं असेल ना, तर तुम्ही इथे पाहू शकतात की त्याचा जो लुक आहे प्रॉपर पद्धतीने पूर्ण लुक येतोय आणि म्हणजे पूर्ण फिनिशिंग वाईज ही दुपट्ट्याची बॅक साईड आहे आणि ही फ्रंट साईड आहे. फ्रंट साईडची डिझाईन तुम्ही इथे पाहू शकतात आणि बॅक साईडची डिझाईन पाहू शकतात. म्हणजे की रफ अँड टफ तुम्ही कशाही पद्धतीने यूज करू शकता. म्हणजे आम्ही फक्त आहे ना तुमच्या गरजेनुसार तुमच्यासाठी प्रोडक्ट घेऊन येत असतो, कारण की तुम्ही इथे पाहू शकता फिनिशिंग वाईज प्रोडक्ट तुम्हाला देतो. जसं तुम्ही पण आमच्याकडे येता ते पर्चेसिंगसाठी, तर तुम्ही पण फिनिशिंग बघणार आहे, तशाच प्रकारे तुमचे पण कस्टमर तुमच्याकडे जेव्हा तुमच्या शॉपमध्ये येणार आहे तेव्हा ते पण फिनिशिंग बघणार आहे की फिनिशिंग कशी आहे. त्यांना जर पण काहीतरी डिफेक्ट वाटतं तर ते नाही घेत किंवा रेट सुद्धाही हेवी. कधी पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही जर तुमचं नवीन शॉप स्टार्ट करतायत ना त्यामध्ये जितकं होईल तितकं तुम्ही ना कमी मार्जिन ठेवा, कारण की जेव्हा तुमचे कस्टमर सेट होतात त्यानंतर तुम्ही थोडं थोडं हळूहळू करून मार्जिन सेट करत गेला, एकदा तुमचे कस्टमर रेग्युलर झाले ना तर तुम्ही आरामात तीस पस्तीस पन्नास पर्सेंट सुद्धाही मार्जिन ठेवू शकतात मित्रांनो. बट स्टार्टिंगच्या टायमिंगला वीस ते पंचवीस पर्सेंटच मार्जिन ठेवायला पाहिजे. आणि आपल्याकडे रेडीमेड ब्लाउजेस सुद्धाही अवेलेबल होऊन जातात. जसं की तुम्ही इथे पाहू शकता स्ट्रेचेबल ब्लाउज तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. वेगवेगळ्या डिझाईन्स पॅटर्नमध्ये तुम्हाला इथे ब्लाउज भेटून जाणार. जसं की स्ट्रेचेबलमध्ये तुम्ही हा डिझाईन इथे पाहू शकता, राऊंड नेकमध्ये तुम्हाला डिझाईन भेटणार आहे आणि बॅक साईड सुद्धाही तुम्ही इथे पाहू शकता. म्हणजे की डबल एक्सेल साईजेस सुद्धाही इथे अवेलेबल होऊन जाणार आहे मित्रांनो. यामध्ये खूप जास्त डिझाईन्स अवेलेबल आहे, जसं की बलून स्लीव्ह सोबत सुद्धाही तुम्हाला डिझाईन्स इथे पाहायला भेटून जाणार आहे. ओनली फक्त गोल्डन कलरमध्ये पाहिजे असेल ना तो गोल्डन कलर सुद्धाही इथे अवेलेबल आहे. आणि जी स्लीव्हची डिझाईन आहे ना प्रॉपर पद्धतीने तुम्ही स्लीव्हची डिझाईन पाहू शकता की बटरफ्लाय टाईपमध्ये तुम्हाला इथे स्लीव्हची डिझाईन इथे पाहायला भेटणार आहे मित्रांनो. म्हणजे की जे आर्टिकल्स असतात ना तर अजित झोन फक्त तुमच्यासाठी कलेक्शनच नाही तर तुमच्यासाठी नवीन काय काय प्रोडक्ट आम्ही आणू शकतो आणि तुमच्या गरजेनुसार आम्ही कलेक्शन प्रत्येक वेळेस तुमच्यासाठी घेऊन येत असतो मित्रांनो. तर जर तुम्हाला पण जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. जर तुम्हाला पण जर तुमचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल ना तर मिनिमम वीस ते पंचवीस हजाराचा तुम्ही ऑर्डर देऊ शकतात. व्हिडिओ कॉलिंगवरती सुद्धाही तुम्ही कलेक्शन पाहू शकतात आणि online order सुद्धाही करू शकतात. जर तुम्हाला इथे यायचं असेल ना तर तुम्ही व्हिजिट सुद्धाही देऊ शकतात मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा. मी पुन्हा भेटते तुमच्यासोबत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.